हा.
म्हणजे आज मित्रांनो बघा, बघू शकता त्यांच्या डोळ्यात पाणी उभं राहिले आणि हा आनंद लाखो रुपये दिले तरी हा आनंद भेटत नाही, ही महत्वाची गोष्ट. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओ मध्ये. आज आपण खातवळच्या मैदानावर आलोय आणि खातवळच्या मैदानावर नांद्या आणि हरण्या मित्रांनो आदत वासरू आहे आणि त्यांनी एक नंबर केला. तर नांद्या कुठला आहे हो?
दररोज आहे.
दररोजचा नांद्या.
हो.
म्हणजे कसं नियोजन झालं काय?
नियोजन झालेलं आधी महिनाभर.
महिनाभर, महिनाभर आधी खातवळच्या मैदानासाठी.
हो. हो.
आणि हरण्या बघू शकता, कुठला आहे वासरू?
नायकाचवाडी.
नायकाचवाडी. कुठनं घेतले काय?
गाड्या मी वासरू गाडीतनं घेतलं होतं.
गाडीत. बरं, वासरू मला वाटतं किती महिन्यात, किती महिन्यात आता?
आता 13वा महिना चालू आहे.
12 महिना चालू आहे. एक महिना
13वा महिना चालू आहे.
महिना चालू आहे.
13वा महिना चालू झालाय आता मित्रांनो, बघू शकता वासरू म्हणजे अजून आदतच आहे, आदत आहे, पण 12-13 महिन्याचं वासरू आणि त्यानं एक नंबर केला.
आदत आदत.
काय वाटतंय आज?
होय, गंड गंडतच आम्ही वर आलो या.
बर.
असं काय टॉपचं नाही, काय नाही.
हा.
आम्ही आपलं मित्रासनीच पैर मागित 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 इथवर आलो या.
पण देत नाही ना आपण माणसं.
देत नाही ती की, पण आमचं वासरू
केलं नाही की बैल मागितला की बैल दिला नाही.
हा, आमचे बी मित्र असे आहेत ती चांगल्यात पळणार आहे ते, आम्ही बी चांगल्यात आहे. आमचं घरदार सगळं चांगल्यात आहे.
हा.
कुणाशी भांडण नाही, काय नाही. बैल आम्हाला कोण मागेल ते देतो, ओके आहे.
दादा, काय काय वासराबद्दल काय सांगचाल?
वासराला कोण मागेल
नाही, वासरू छान पळते.
वासरू छान पळते.
एक नंबर.
कितवा गुलाल येऊ?
ह्यो चौथा.
पळून दुसरा गुलाल.
चौथा. दुसरा, हा.
रितसर पळून
तीन. हा, म्हणजे दुसरं किती मैदान झाले आतापर्यंत?
आतापर्यंत साधारण 10 मैदान झाले.
10 मैदान.
काही मैदानात आम्ही गट पास आहे.
गट पास.
असं एकही मैदान नाही की गट पास नाही, फक्त सेमीला म्हणजे ह्याचं त्याचं काय असेल ती ह्याच्या त्याच्यामुळे आम्ही मार खाला थोडक्यात.
सेमीला काम दादा, भारतची कॉपी आहे.
करायचं ना एकमेव माणूस ऋतुराज देशमुख.
भारतची कॉपी आहे. आज भारतनं जे नाव केलं या, भारत सुंदर बर पळत होता.
हा.
भारत सुंदर जी जोडी पळायची, एक दिवस ह्यो भारत बर पळणार.
हा. म्हणजे एक दिवशी भारत म्हणजे भारत सारखं दिसतंय मित्रांनो.
सेम.
हरण्या. तर मित्रांनो, ड्रायव्हर आहेत ना? कसं पळलं काय गाडी आज?
अहो, आज एक नंबर गाडी पळाली. मला आनंद झाला गाडी एक नंबर केलेला.
बर.
असं झालं. दुसरी गोष्ट, ही वासरू बी चांगला आहे आमच्या वासरा संग पळालेलं.
हा.
ही बी पाहुण्याचंच वासरू आहे.
बर.
नायकाच्या वाडीचं.
बर.
पहिला असंच आपलं बोलून झाला, आम्हाला बैल द्या, आम्ही तुमच्या संग पळतो, ते आमच्या संग पळतो. योगा योग आल्याशिवाय गुलाल नसतो.
बरोबर आहे की.
देणार ठेवा. योग बी पाहिजे.
किती पण हे केलं तरी योगा बर, कधी झालता पायर काय?
योग पाहिजे, स्टार पाहिजे. ही काल झाला ना. काल पायरा झाला.
नांद्या, म्हणजे नांद्याचं गाव कुठलं?
नांद्याचं गाव दररोज गाव.
दररोज.
हा.
अनेक मैदानात बऱ्यापैकी दिसतो तो.
नाही राहिला, 5-6 फायनल झालेली आहे आमची बैलाची, 5-6 फायनल झालेली.
हा.
दुसरी गोष्ट, वासरा संघ बैल गुढीने पोहतो.
गुढीने.
आवडीनं पाहणार.
वासरा संघच फक्त.
वासरा संघ बैला संघ पोहतो, पण जास्त करून वासरा संघ.
काय सांगचाल आज?
गाडी बांधून पोहतो.
एक नंबर झाला, कसा पाहिलं वासरू, कसं पाहिलं?
वासरू बी चांगलं पळालं, बैल बी चांगला पळाला. बैल काय तिने राजू ड्रायव्हर आणली.
ड्रायव्हर कुणी कुणी आणली गाडी? ड्रायव्हर मी ऐका की मित्रांनो बघू शकता, नवीन चेहरा इथं, ज्याप्रमाणे नवीन चेहरा इथं आणि कसं ड्रायव्हर गाडीला स्पीड कसं लागलेलं काय?
चांगलं लागलं होतं. चांगली गाडी पळाली.
आतापर्यंत किती? पहिलाच एक नंबर.
पहिलाच एक नंबर.
म्हणजे जिथं अंदाज येत पहिल्यांदा एक नंबर केला.
पहिल्यांदाच.
म्हणजे तुम्हाला पण एक वाह्यांनी उजेड आणलं.
अहो, अशा तशाच गाड्या हाणायच्या गरीबाच्या. 200 कोण देणार, कोण 300 देणार, चेचच बसायचे. आता दोघांच्या गाड्या आणल्या, गेलं पळून. यामुळं आता ह्यांच्या पैसे जायचं, गेलं निघून. काय करायचं त्याचं? असा गोळ आहे. गरीबाच्या ड्रायव्हरला कोण वाली नाही. जो इमानदार मालक आहे तो तेवढा आणून देतो, नाही तर फोन पेला मारतो, ए बाबा राज ड्रायव्हर पुढल्या मैदान हे तुमचं मागचं राहिलेलं आहे. असे निघून जाते ते. काय करायचं, कुणा मागा लागायचं?
मित्रांनो, बघू शकता आई सटवाई देवी यात्रेनिमित्त खातवळच्या मैदानात, खातवळच्या मैदानावर आदत बच्चा आहे, 12-13 महिन्याचा मित्रांनो वासरू आहे. खूप छान पळाला आपण. मित्रांनो, एक नवीन चेहरा आहे. मित्रांनो, कसं होतं, आदतचं मैदान आणि आदतच्या मैदानावर ह्याच मैदानात नवीन चेहरा घडत असतात. काय हो, कितीला घेतलं वासरू नक्की?
वासरू घेतलं 62,000ला.
62,000. कुठून घेतलं काय?
वासरू ह्याच्याच ना, पेटनाक्याच आणलं.
पेट नाक्यास. हे म्हैसूर आहे.
म्हैसूर.
काय सांगचाल, आज पहिला एक नंबर केला, पहिल्या मला वाटतं दुसरा गुलाल असा, दुसरा तिसरा तुमचा. म्हणजे आज मित्रांनो बघा, बघू शकता त्यांच्या डोळ्यात पाणी उभं राहिले आणि हा आनंद लाखो रुपये दिले तरी हा आनंद भेटत नाही. ही महत्वाची गोष्ट.
नाही भेटत.
आणि बर का दादा, मालकापेक्षा ही त्याचं फ्रेंड सर्कल आहे, त्यांना खूप आनंद आहे आणि ही सगळं मित्रांसाठी आहे.
मित्रांचं हे यश जे आहे ना, हे सगळं मित्रांचं.
मित्रांसाठी आहे.
माझं काहीच नाही.
सगळे मालक हा आहे, पण जे मित्र आहेत, आपले प्रेम आहे सगळं त्यांच्यासाठी आहे.
तर मित्रांनो बघू शकता.
आणि हो का, हरण्याला हो का हीच पाहिजे, हरण्याला ढालच पाहिजे, बाकी काही नको.
ओके.
आदत हरण्या आणि त्याला ढालच पाहिजे. बघा हे बघ.
सोनार नावाने.